नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो नवीन वीडियो घेऊन. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलंच असाल की साहिल बोलत होता की आपण उद्या पार्टी करूया. तर आजचा दिवस आहे पार्टीचा आणि आम्ही सामान घेऊन चाललोय. ते या पिशवीमध्ये ताटं आणि ग्लास बीस सगळं आहे, पाणी बिनी, आणि याच्यात आपलं चिकनचं सामान आहे सगळं.
पाणी
आणि शुभम आला होता, ते शुभमची मम्मी इथेच आहे कुठेतरी, फक्त माचीच राहिले तर तो परत गेला आणायला दोघं जण.
तीच राहिला आदित्य पण आला.
तो बघा शुभम गोयला नेतो, तुम्हाला दाखवतो. तो बघा, तो गोयला नेतोय, तो येईल परत, त्याच्या पाठून आदित्यच असेल, इथे कुठेतरी असेल. तो बघा हा आदित्य. ते लोक जात आहेत परत घरी माचीस आणायला. तर आपण चांगला एकदम मस्तपैकी स्पॉट्स बघूया आपल्याला बसायला, जिथे आपल्याला पार्टी करताना चांगलं वाटेल. चांगली जागा बघूया आपण.
साफ पाणी असलं इकडे, बरोबर पाणी असलं तर
हम्म? काय म्हणतो? ही कुठं नाही बोलते?
वर काय वर लावलेलं नाही का आपण
वरती लागले. चल आपण जाऊया, स्पॉट बघूया चांगला बसायला कुठे भेटतोय. आणि साहिल मेहनत खूप करतोय, दोन दोन पिशव्या घेऊन चालतोय. आणि मी काय आपलं खाली ही लाकडं घे,
नंतर घेऊया.
<laughs> वर भेटतील आपल्या लाकडं. रानात पहिल्यांदा पार्टी आम्ही ती किती दिवसाने.
हे हे पोल विकायचं बोलतो तो, पैसाच पैसा,
<laughs> पैसाच पैसा. इथे हे पोल, हे ब्रिज म्हणून वापरलेला बघा.
भंगारवाला
इथे पाणी असतं ना नदीला, तर इथून असं चालत जायचं तिथपर्यंत, ह्याच्यावर पाहिजे ना.
अरे तिथले
आता हा तुटलाय तर कोण जात नाही, इथं वाकून जायला लागेल. एक मिनिट थांबा, ऐक हॅलो. तर आता जाऊया आपण, पाणी बघूया, जिथे पाणी कुठे आहे तिथे मस्त स्पॉट बघूया. आणि कालची वीडियो बघा तुम्ही, कालच्या व्हिडिओमध्ये पण आम्हाला खूप मासे भेटलेत. आणि बस एवढंच, बाकी काय बोलणार. इथे काय किरवी आहे का? नाही नाही. ह्या भागात ना खूप सावली आहे बघा, पण इथे पाणी नाही आहे. इथे पाणी ना लवकर आटतं, की ऊन आता एवढं भरपूर पडायला लागलं तर नदीला पाणीच आता राहत नाही. खूप सावली आहे बघा इथे. इथे आम्ही पावसात तर किरव्या पकडायला यायचो, काय भेटायचं तर काय नाही, पण यायचो. एक दोन भेटला तर ठीक, तेवढंच. तर आता बघूया, वरती खूप चालायला लागणार असं वाटतंय आम्हाला, कारण की पाणी कुठे दिसत तर येत नाही. बघूया ह्याचा. शुभम बोलत होता पुढे आहे पाणी. साहिल बघूया आता, तर कड्यापर्यंत जायला लागेल चालत.
हम्म काढायच्या आधी पाणी लागणार आपल्याला.
आधी लागणार तरी, लागलं तर चांगलंच होईल, नाही लागलं तर काय आता परत पाठी यायला लागेल. तर आम्ही चालतोय, हे बघा
पाणी बघ इथं आहे काय पुढं.
पाणी बघूया.
तर आता डायरेक्ट स्पॉट बघ, आलोच स्पॉटवरती. काय आता दाखवायचं, थांबून पण काय फायदा नाही.
ते वाटते मला असेल पाणी,
इथे थोडा गारवा आलाय. इथे हाय हाय थोडं थोडंसं आहे पाणी.
वाटते मला असेल पाणी.
हे पण भरपूर झालं. आपल्याला काय जास्त नाही काम करायचं, फक्त टोपे पण धुवायला पाहिजे फक्त पाणी, बाकी जास्त आपलं आणि आपल्याला नकोच आहे. हे बघा, हे पाणी पण भरपूर झालं आपल्याकडे. तर आणि इथे बसायला पण चांगली जागा आहे बघा. इथे वर वरतीच बसूया इथे.
अरे म्हणजे नाही वर पाणी असणार आहे
हम्म? तर इथे ही स्पॉट आता बघूनच ठेवलेली आम्ही. वर जास्त जायला नको, इथेच ठेव सामान. वर जाऊन बघून येऊया जर पाणी असलं वरती.
आणि चांगली जागाला बसायला असली तर वर वर जाऊया,
हम्म. हे बघा. तर चला आधी आम्ही वरती जाऊन येतो, बघतो पाणी आहे काय, मग तुम्हाला दाखवतो.
होऊ शकतो आपण.
हा इथे देऊ शकतो, ते चांगलं पाणी आहे तिथे, उपलाट आहे तिथे. इथं पण उपलाटच आहे बघा.
हे ही तो उपलब्ध नाही
हे आता साफ करून घेतो. वर बघून आलो, वरती काय पाणी बिणी काहीच नाही. तर हे आता हे कचरा साफ करून घेऊया फटाफट आणि चूल बनवून घेऊया पहिले.
बसायला जागा जागा.
आता टोपात आपल्याला अंदाज नाही आहे केवढा आहे, तर इथं चूल बनवून घेऊया आणि मग ते लोक येतील आणि मग सुरुवात करू आपण चिकन बनवायला.
बॅग आणणार कोण? बॅग यार धवे वाजले किती बघ, एक वाजला. टोपाचं माप नको काढायला, माती आणायचं एवढा टाइम.
मी आणला होता, बसला तुम्ही आणा वर गेला.
बसलो होतो ह्याच्या आता बघ बसलो होतो. कुठे बसला?
तिथं तुझ्या भावाच्या इथं, भावाच्या इथं
हा काय एवढा वेळ काय बस म्हणजे बॅग घेऊन यायची येड्या त्याच्याकडनं.
आता येतोय आता.
कुठे बैला गोला घेऊन घेऊन गेला असेल.
आता लाचीत होते तिथे.
अरे याडा
येतोय.
अरे मग येतो तर परत गेला घरी शुभम.
कोण येतोय आता? मला समोर नाही, आता येतोय.
अरे इथं किती अर्धा तास झाला आम्हाला थांबून तरी.
हे सगळे लोक, हा साहिल, शुभम आणि हा कामचोर धुतोय, परात धुतोय. आणि आता हे सगळं आपण कांदा बिंदा कापून घेऊया. बघा इथे सगळं सामग्री आहे आणि परात घेऊन आले.
निंब बघ गावठी आहे.
आणि हे चिकन आहे आपलं, बाकी काही नाही बॅगेत बघून घ्या, एवढंच आहे. तर चला आधी हे सगळं कापून घेतो आम्ही. तर सामान कापून झालं आपलं बघा, टमाटा, कोथमीर आणि कांदा. तिथे भात ठेवला दिशी तसा. आणि हे दोघं जण गेलेत, ते कुठे गेले तुम्हाला लास्टला सांगतो मी. आणि ही पॅन्ट मी काढून ठेवली, खूप गरम व्हायला लागलं. आणि ह्या टोपात पाणी आहे, ह्याच्यात पाणी ठेवलं आहे. ह्या टोपामध्ये चिकन आहे, मस्त की धुवून बिवून ठेवलं आहे. आणि आपल्या ह्याच्यात पिशवीत सगळं चटणी मसाला ते करून घेऊया.
तेल टाकायचं वरनं.
आणि ते थांब जर कट तरी येऊ दे. तरी झालं, भात बनवायचं अजून चालू काम आहे. तर ते लोक येईपर्यंत आपण थांबायलाच लागणार चिकनसाठी, कारण की ते आल्याशिवाय चिकन होणार नाही.
चला हे भात शिजू दे, ते लोक येतील मग तुम्हाला दाखवतो.
पाणी काय पाहिजे
आता हे का चिकन मसाला,
तसं नाही बोलत आम्ही. एक पाकिट ठेवायला पाहिजे ना फोडणी द्यायला.
हा एक एक पाकिट ठेव, एक पाकिट देईल. ते बघा दही बी टाकून झाले आमचं.
तर आम्ही टाकणार आहे चिकन मसाला.
कुठला दाखव, <laughs> उलटा बोलला.
आईचा पडला उलटा.
चिकन मसाला टाकतोय आम्ही. टाक दहावालाच आहे तो, जास्त आहे.
चटणी मीठची गरज नव्हती घरी जायला.
चटणी मिरची चव नाही रे. टाक. तो चिकन मसाला टाकून झालाय. ते भात पण भात पण दाखव जरा त्यांना.
भात बघ, पाणी आटलं काय शिजलाय का बघ. ते झाकण द्या, झाकण त्याच्यावर.
तर चटणी मीठ पण टाकून झालंय आमचं. आणि आता फक्त याच्यात मटन मसाला आला, तू बघ याच्यात काढ मटन मसाला.
झाकण देऊ सगळ्या
हा बघ, ढाकण नाही, ढाकण नाही, ताट ठेवते मला पहिला.
निबरन. हा येते येतो.
तर तो बघा आदित्य आला, दाखवते ना आदित्य.
काय आलं माझ्या बाय? हा माझ्या बाय आलेला आहे.
तर त्याने चटणी मीठ घेऊन आलाय तो. आणि आता टाकतोय मटन मसाला बघा. तर चटणी मीठ टाकून झाले, चिकन मसाला पण टाकला आणि मटन मसाला थोडी टेस्ट येते त्याला.
चिकनला पाहिजे मसाला बरोबर आहे.
तर सांबार बनवायला घेतलंय, हे बघा दाखव सांबार दाखव.
आणि हा बघा आम्ही गोडा मसाला मिक्स केलाय.
आणि एक गोडा मसाल्याचं पाणी. आता पहिले हे टाकून घेतो त्याच्यात. किती टाकलास गोडा मसाला? हा तू ठेव, तू ठेव पाहिजे, टाकायचा गोडा मसाला.
जेव्हा ठेवलाय चिकनला
गोडा मसाल्याचं पाणी टाकले,
पाणी बाई सांबार
सांबाराचं पाणी टाकायला लागेल, टाकत राहा.
जास्त पण बनवता उपयोग नाही. झालं
हम्म बस झालं, चौकात पुरेल ना, बस बस.
आता
तुला उकळलं बघ.
इकडे टाकलेलं आहे आपण सांबार.
हे बघा हे सांबार आहे आणि आपण इकडे दाखव, इथे सांबार आहे. आणि हे आम्ही आता कांदा भाजून घेतोय, मग तांबा मग टोमॅटो टाकणार.
कांदा फ्राय करतो आम्ही आता.
मग टोमॅटो नंतर आपल्या काय ते चटणी मीठ असेल ते टाकून घेऊया फटाफट.
धूर झाला जाम.
आणि आता खूप वाजलेत, अडीच वाजलेत.
चटणी आमच्याकडे एवढीच उरली बघा आता. एवढ्या चटणी आम्ही काम नीट करणार.
चटणी थोडीच उरली. कांदा थोडा लाल होऊन दे, मग कसं तो ग्रेव्ही टाईप बनेल ते.
तिकडे आहे थोडी.
हे कडेल बघ इकडे, इकडे दाखव कडेल ना.
तिकडे पण दाखव. अरे ते खायला हे बघ, हे ना आलू लसूण पण खाऊन खाऊन संपवला. बरोबर.
सगळी वाट बघत आहे कधी जेवण होणार आणि जेवणार आम्ही.
भुका लागल्यात, भुका बेकार भुका लागल्यात. तिकडे धू धूर धुसत नाही ना तर आतमध्ये, नाही तर घरी सगळं चव लागेल. चिकन रेडी झाले, तिथे भात पण आहे आणि त्या तिथे सांबार आहे.
आणि हे बघ सांबार.
ते बघा इथे सांबार आहे, इथे भात शिजवला आम्ही आणि हे चिकन बनवलं आम्ही.
सगळं रेडी झालं.
हे बघा ते सगळं झालंय. आता हे सगळं कचरा आहे तो आम्ही केलेला एकत्र गोळा करू, नंतर मग कचरा डब्यात फेकून देऊया.
जेवायला बस.
ठीक आहे, चल.
मीठ नको ना त्याच्यात?
नाही मीठ नको, मीठ लागेल नंतर.
नंतर टाकावून नंतर हे करूया,
हे बघा लिंबू कांदा बिंदा कापून ठेवले. सोरी पण इथेच आहे.
मीठ काय करायचं?
नंतर लागलं तर आपल्याला.
ए सोरी उचलून ठेव माझ्या बाजूला. हे ग्लास आणलेत, हे आम्ही नंतर घरी जाऊन घेऊन जाणार आहे, इथेच नाही कचरा करणार आहे. इथं पण ग्लास उचलून ठेव, तो ग्लास उचलून ठेव.
मीठ मीठ कोण नाही, मीठ घरी नसतं ना न्यायचं. मीठ कंटाळा काय करायचं?
नाही मीठ नाही घरी न्यायचं, टाकून ठेव इकडे तरी.
मी तिथं थांबा, आधी ठेव, आधी ठेव, आपल्याला लागलं वेगळं तर
पाण्यात टाकायला पाहिजे, पाण्यात.
हम्म, पाणी टाकूया.
आपल्याला ठेव आधी लागलं तर.
ते बघा तिथे एक कॅम्प आहे, एक आम्ही पियालो आणि एवढंच राहिले. दोन पाण्याच्या बॉटल बस, जास्त काय नाही. आणि मी आणले. आणि तो भाताचा टोप आहे बघा. तर चला आता आम्ही जेवायला बसतो. खूप भूक लागली. तीन वाजू तीन वाजलेत, बारा वाजता आम्ही आलो, तीन वाजलेत. हे गरम गरम नीट ठेवलेलं आहे बस.
मला इथंच जाणार होतास तू.
चार
चार वाजले आता, नको जाऊ.
वाजले का?
टावेल टावेल दे मला तू.
हे ती कोयती ठेवा ना, ते विसरशील इथं.
पाच वाजता जाऊ.
टावेल टावेल दे तू. एक कांदा तरी घेऊन येतो धुवायला माझ्या.
तो टॉवेल पण दे त्याला. हा बघ, हा घे.
आडवा झालो होतो आता, आडवा झालो होतो इथं.
कुठं कशान
इथं बॉटल दोन आता अशी पकडलेली एक आणि एक अशी होती. हे बॉटल फुटली असते.
<laughs> काय नाही. चल चालत आता आम्ही जेवायला बसतो ताट्या हे करून. चला तुम्हाला मी झाले आता तिथे ठेवले पाण्याचे बॉटल आणि आणि हे बघा हे सांबार आहे, हे चिकन आणि हा भात. इथे आदित्य बसलाय, इथे मी बसणार आहे, इथे साहिल बसतोय आणि हा
आता आम्ही पोट भरून जेवणार बाबा, भूक लागले.
भूक लागली जबरदस्त आता, वाढ लगेच.
शुभम इथे बसेल. ठीक आहे. आता भूक एवढी लागली ना, तर चला आधी हे सगळं खातो फटाफट.
इथं मुंगी आहेत.
हा हा इथं मग इथं
इथनं उठतो.
असू दे सोड, काय नाही करते, ताटा देतात.
नाही नाही नको नको.
तर आता हे सगळं घेऊया आम्ही, वाढून दाखवतो तुम्हाला.
भूक लागली चल.
अरे सगळं वाढून हे बघा, आम्ही फक्त भातच खाणार आहे, भाकरी बिकरी आम्ही कोण कोणी आणलेली नाही. हे बघा भात खूप झाला आहे, ते भात आहे. तर चला आम्ही जेवायला या सगळ्यांनी.
या जेवायला चला.
या जेवायला या.
चला
तर आम्ही जेवणार मस्त काय माझ्या
भूक लागली मला.
<laughs>
माझ्या भुकेला जा.
चल चल सुरुवात करा, सुरुवात करा. चला आता मी पण जेवायला बसतो.
सांबार घे.
चला हे फटाफट सांबार घ्या आता प्रत्येकाने, त्याला पाहिजे तेवढं.
बरोबर आहे काय?
कसं झाले माझ्या?
झालंय मस्त.
हाय काय चव आहे ना थोडी तरी. बस अरे घे लवकर.
बळी पळी कुठली आणली बाई फेकून.
तर झालं आमचं सगळं भांडी बिंडी साफ करून झाले ते बघा. आणि आता आम्ही निघालोय. खूप उशीर झालाय, संध्याकाळ होत आले, पाच वाजलेत. आणि ह्या वाटेने आपण जातोय सरळ डायरेक्ट खाली. ते बघा निघालो आम्ही. ही परात आहे. उफ, पूर्ण मी तर पूर्ण कचच खाल्लं शुभम.
गेलं कुठं तो बघा.
<laughs> पोचले असेल घरी. तर ते दोघं जण गेलेत, आम्ही पण निघालो. हे बघा इथे कोणतरी लाकडं तोडून ठेवले. तर चला, वीडियो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो टाटा.